आताची सर्वात मोठी बातमी अशी आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानात नक्की काय घडलं, कशा प्रकारे ही दुर्घटना झाली याबाबत आमच्याकडे काही माहिती आली असून 9 फेब्रुवारीनंतर यावर स्पष्टपणे तुम्हाला माहिती दिली जाईल असे आमदार रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे. अजित पवार यांची 28 जानेवारी रोजी मुंबईहून या घटनेबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतर नेमकं सत्य काय आहे हे लोकांसमोर येणं महत्त्वाचं आहे. आमच्याकडे काही प्राथमिक माहिती आली आहे, आम्ही आणखी माहिती मागवत आहोत. 9 तारखेनंतर सर्व काही स्पष्टपणे मांडले जाईल. अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे. यावर रोहित पवार म्हणाले, गेल्या 28 जानेवारीपासून आजपर्यंत पवार कुटुंबात कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. आम्हाला सुद्धा या दुःखद काळात राजकीय भूमिका घेणे भावनिक दृष्टिकोनातून अवघड जात आहे. 9 फेब्रुवारीनंतर आपल्याला या संदर्भात स्पष्ट बोलता येईल. शेवटी दादाची इच्छा काय होती, काय गोष्टी घडल्या हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. विलिनीकरण होईल किंवा नाही होणार यावर भाष्य करणे इतका मी मोठा नाही. फक्त राजकीय दृष्टिकोनातून आरोप प्रत्यारोप किंवा चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे, त्यामुळे दुःख वाटते. अजितदादांच्या मनात काय होते याबाबत कुणीही चर्चा करत नाही. ती चर्चा दुसरीकडे भरकटत चाललेली असून त्याला मोठमोठ्या नेत्यांनी राजकीय स्वरूप दिलंय. हे पाहून कुटुंबातील व्यक्ती म्हणून दुःख वाटत आहे. अजित पवारांवर ज्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यसंस्कार झाले तिथेच त्यांचे भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय पवार कुटुंबाने घेतला आहे. या संदर्भात आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. पार्थ पवार आणि रोहित पवार यांनी प्रत्यक्ष स्मारकाच्या जागेबाबत चर्चा केली. अजितदादांचे 35 ते 40 वर्षांचे राजकीय कार्य लोकांपर्यंत पोहोचावे आणि त्यांचे स्मृतींचे जतन व्हावे हा यामागचा उद्देश आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवट दिवस आहे. पवार कुटुंबाला या दुःखद घटनेमुळे प्रचाराला जाता आले नाही. यावर रोहित पवारांनी भावनिक आवाहन केले. अजितदादा ज्या विचारांना पुढे घेऊन जात होते त्यांच्या विचारांचे कार्यकर्ते जिथे तिथे उभे राहिलेले आहेत तिथे लोकांनी त्यांना सहकार्य करावे हीच दादांची खरी आदरांजली असेल असे रोहित पवार म्हणाले. पवार परिवारालाही या दुःखद घटनेमुळे आणि या घटनेमुळे प्रचाराला कुठेही जाता आले नाही, परंतु 9 तारखेला रोहित पवार काय पुढे माहिती आणणार आहेत ते पाहणं खूप गरजेचं आहे.